नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहून टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलोय की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की त्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर, तर आपल्या सर्वांना सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजार भाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा इथून पुढच्या 90 दिवसात सोयाबीनच्या भावावर होऊ इच्छिणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर येत्या 90 दिवसात किती वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी $10.50 प्रति बुशेलच्या वर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला माहीत आहे की ब्राझीलमध्ये सोयाबीनची कापणी संथ गतीने सुरू आहे. अर्जेंटिनामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात घट होणार आहे. या दोन महत्त्वाच्या कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसत आहे. याच्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटीपर्यंत जर सोयाबीनचा बाजारभाव हा $11 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यंदाचं सोयाबीनचं उत्पादन जागतिक स्तरावरती असणारे 4100 ते 4150 लाख टन, वापर 3500 ते 3550 लाख टन, म्हणजे आजच्या तारखेला 600 लाख टनांची जी आहे पुरवठ्याची चैन पक्की आहे. म्हणजे मला सांगा, मग सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल आहे का नाही? अजिबात नाही. याच्यामुळं ही तेजी जास्त काळ टिकेल याची पण शक्यता नाही. येथून पुढच्या 90 दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 10 ते $11 प्रतिबुशेलच्या दरम्यान राहील. याचा अर्थ देशातील सोयाबीन भाव वाढीसाठी सुद्धा अनुकूल परिस्थिती असणार नाही, कारण ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. हां, देशात सोयाबीनची विक्री कमी होऊन 50-100ची तेजी आली तर त्यात काही वावगं किंवा वेगळं नाही, पण खूप मोठी तेजी येईल याची शक्यता सोडून द्या. मग येत्या 90 दिवसात किती वाढणार सोयाबीनचा भाव? तर 100 ते 200 तेजी येऊ शकते. याच्यामुळे भाव पातळी जी सध्या 3800 ते 41 दरम्यान आहे ती 3900 पासून 4300 पर्यंत पोहोचली तर मला वाटतंय कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपल्याला इथं वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर 90 दिवस थांबण्याची शक्यता तुम्ही सोडून द्या, गरज पण नाही तेवढी. आणि तुम्ही काय करा, खुल्या बाजारातच विकणार असाल तर 4200 सोयाबीन विक्री करून टाका आणि काय करा, इथं ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात तुम्हाला भावांतर योजनेचा 100% या ठिकाणी फायदा होईल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.